भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पंजाबमधल्या पतियाळा आणि हरियाणातल्या भिवानी महेंद्रगड इथल्या प्रचारसभांना करणार संबोधित. निवडणूक आयोगाने सर्व राजकीय पक्षांच्या प्रमुखांना लिहिले पत्र. प्रचारादरम्यान आदर्श आचारसंहितेचं काटेकोर पालन करण्याच्या दिल्या सूचना. लोकसभा निवडणुकीच्या 6व्या टप्प्याचा प्रचार आज संध्याकाळी संपणार. या टप्प्यात 8 राज्यातल्या 58 जागांवर 25 मे रोजी होणार मतदान. पुणे अपघात प्रकरणातल्या अल्पवयीन आरोपीचा जामीन रद्द. 15 दिवसांसाठी बाल सुधारगृहात रवानगी, तर विशाल अगरवाल यांना 24 मे पर्यंत पोलीस कोठडी. पुणे अपघात प्रकरणी पोलिसांनी योग्य कारवाई केली असून काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी या प्रकरणाला राजकीय वळण देऊ नये, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस. बुद्ध पौर्णिमेनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सर्व देशवासियांना शुभेच्छा. कान चित्रपट महोत्सवात आज भारतासाठी मोठा दिवस. भारतीय दिग्दर्शिका पायल कपाडियाचा All We Imagine as Light हा चित्रपट मुख्य स्पर्धात्मक विभागात दाखवण्यात येणार. आणि IPL cricket स्पर्धेच्या पात्रता फेरीत रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचं आव्हान संपुष्टात. राजस्थान रॉयल्सनं केला पराभव.